मित्रांनो, भारत सरकारने गॅस सबसिडी वितरणात पारदर्शकता आणण्यासाठी LPG गॅस ई-केवायसी प्रक्रिया सुरू केलेली आहे. या प्रक्रियेमध्ये गॅस कनेक्शनधारकांनी आपली माहिती अद्ययावत करणे आवश्यक आहे, जेणेकरून सबसिडी केवळ पात्र लोकांनाच मिळेल. ही प्रक्रिया 1 जानेवारी 2025 रोजी सुरू झालेली असून 31 मार्च 2025 ही अंतिम मुदत आहे. ई-केवायसी न केल्यास प्रत्येकाची सबसिडी थांबवली जाईल, असे निर्देश सरकारने दिलेले आहेत. ई-केवायसी जर तुम्हाला करायचं असेल तर आधार कार्ड आणि बँक खात्याचा तपशील, गॅस सबसिडी थेट तुमच्या बँक खात्यात जमा होण्यासाठी बँक खातं याचं प्रूफ गरज आहे. गॅस सबसिडी ह्या लोकांना मिळणार नाही. जे लोक आहेत ते लक्षपूर्वक ऐका, ह्या लोकांना ही सबसिडी मिळणार नाही. एक आहे, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 10 लाख किंवा त्याहून अधिक आहे त्यांना गॅस सबसिडी मिळणार नाही. आणि दुसरं आहे, 31 मार्च 2025पर्यंत ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण न केल्यास सबसिडी थांबवली जाईल. तिसरं आहे, मृत व्यक्तीच्या नावावर असलेले कनेक्शन ट्रान्सफर न केल्यास सबसिडी मिळणार नाही. एका कुटुंबाकडे एकापेक्षा जास्त गॅस कनेक्शन असल्यास केवळ एका कनेक्शनवरच सबसिडी दिली जाईल. आणि पाचवं आहे, केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचारी गॅस सबसिडीसाठी पात्र नाहीत. मात्र म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारचे जे कर्मचारी आहेत ते यासाठी अपात्र ठरतील. ई-केवायसी करण्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे ऑफलाईन प्रक्रिया आहे. स्क्रीनवर तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. ऑफलाईनची सगळ्यात सोपी आहे. जवळच्या गॅस वितरकाच्या कार्यालयात जावा, तिथे आवश्यक कागदपत्रे, आधार कार्ड, बँक तपशील इत्यादी जमा करा. वितरक तुम्हाला ई-केवायसी प्रक्रियेसाठी 100% मदत करेल. ई-केवायसी पूर्ण न केल्यास सबसिडी थांबवली जाईल तुमची. सबसिडी बंद झाल्यास ग्राहकांना गॅस पूर्ण किमतीत खरेदी करावा लागेल. इतर सरकारी योजनांमध्येही ई-केवायसीची आवश्यकता असल्याने भविष्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, ई-केवायसी लवकरात लवकर करून घ्या. भविष्यात नवीन कनेक्शन घेताना अतिरिक्त पडताळणी करावी लागू शकते. ही ई-केवायसी झाली तर हे सर्व तुम्हाला सोपं होईल. आपल्या चॅनलला शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.